नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे सक्सेस डिजिटल क्लास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षक भरती पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जी केली जाणार आहे त्या संदर्भात कोणकोणत्या ठिकाणी किती जागा आलेल्या आहेत. तर आपल्या जेवढ्या संस्था आहेत आणि जेवढ्या काही आपल्या पेपरमध्ये जाहिराती असतील किंवा गव्हर्नमेंट अप्रुव्हल जेवढ्या आजपर्यंतचे सर्व जाहिराती आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ थोडासा लांब राहील कारण की सर्व जाहिरातीचा उल्लेख आपण यामध्ये करणार आहोत व कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून लवकरात लवकर आपले प्रेफरन्स जे एकोणतीस तारखेला चालू होणार आहेत त्याआधी आपल्याला या जागांबद्दल एक मोठी माहिती मिळेल व त्या संदर्भात आपल्याला भरपूर किती पदे आहेत किंवा किती पदे भरली जाणार आहेत या संदर्भात सर्व माहिती कळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू द्या. तर सर्वात प्रथम आपण पाहतोय पवित्र प्रणालीद्वारे जी शिक्षक भरती होती ती आहे साखरवाडी शिक्षण संस्था, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. त्यासाठी मराठीसाठी एक जागा आहे H S C B A D एडवरती paper एक टी ई टी पास असणे एक जागा आहे आणि दुसरी जागासुद्धा बी ए बी एडसाठी आहे, तिथेसुद्धा एक जागा, असे एकूण दोन जागा या ठिकाणी साखरवाडी शिक्षण संस्थेत आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की जी काय आपली फलटणची एज्युकेशन सोसायटी, त्या फलटणच्या एज्युकेशनसाठी सुद्धा ओपनसाठी एकोणीस जागा, अनुसूचित जातीसाठी सहा जागा, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आणि इतर मागासाठी बारा जागा, ई डब्ल्यूसाठी सहा जागा, अशा माध्यमिक विभागासाठी आणि उच्च माध्यमिकसाठी फलटण एज्युकेशन सोसायटीमध्ये एवढ्या जागा आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ग्रामीण विकास शिक्षण संस्था उंडाळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. या सातारा जिल्ह्यासाठी या संस्थेत जागा आलेल्या आहेत. तर त्या तुम्ही पाहू शकता माध्यमिक विभागासाठी तीन जागा आहेत एकूण आणि उच्च माध्यमिकसाठी तीन जागा, इथं प्राथमिकसाठी जागा नाही. एकूण सहा जागा या ठिकाणी आहेत ग्रामीण शिक्षण संस्था या ठिकाणी. त्यानंतर तर तुम्ही जे आपले शैक्षणिक अर्थ तर सर्वांना माहितीच आहे किंवा जे काही विषय असेल प्राथमिकसाठी H S C D Ed तसेच माध्यमिकसाठी ग्रॅज्युएशन किंवा H S C D Ed paper T E T दोन हे अनिवार्य आहे. बाकीच्यासाठी ग्रॅज्युएशन नववी ते बारावीसाठी. त्यामुळे शिक्षण अर्थ सर्वांसाठी सेम आहे, फक्त आपण कोणत्या जिल्ह्यात कोणत्या संस्थेला किती जागा आहे, कारण की ज्यावेळेस प्रेफरन्स स्टार होतील त्यावेळेस सर्वांची गडबड चालू होईल की कुठं प्रेफरन्स द्यावा कुठं नाही. तर त्याआधी आपण एक जागेचा आढावा पाहत आहोत की त्याआधी आपल्याला थोडीशी आयडिया येईल की आपल्याला समजेल की कोणत्या ठिकाणी आपण अर्ज केला पाहिजे. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये सर्व जाहिराती घेऊन आलेलो आहोत. त्यानंतर पाहू शकता सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी पाचवी अनुदानितसाठी एच एस सी डी एडच्या पाच जागा, त्यानंतर सहावी ते आठवीसाठी एकूण सात जागा, नववी ते दहावीसाठी तीन जागा आणि अकरावी बारावीसाठी चार जागा, अशा बऱ्याचशा जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. तर सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज या ठिकाणी ही आहे आणि अनुदानित वीस टक्के अंशतः उच्च अनुदानित ही शाळा आहे. तर पुढील प्रक्रिया अशा आपल्याला असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता श्री गुरुदेव जनहित शिक्षण संस्था पळशी झाशी, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी सुद्धा फक्त एकच जागा रिक्त आहे. बाकीच्या कोणत्याही जागेसाठी इथं ॲप्लाय आलेलं नाही किंवा अर्ज आला आहे. यातल्या जागा क्वचित एखाद्या ठिकाणी बदल होऊ शकतो, अन्यथा आहे तसेच जाहिरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढची पाहू शकता तुम्ही भैरवनाथ सेवा प्रतिष्ठान परखंडी, तालुका वाई या ठिकाणी सुद्धा मराठीची एक जागा आलेली आहे, ती सुद्धा पूर्णपणे अनुदानित आहे, एकच जागा या ठिकाणी आहे. त्यानंतर पाहू शकता घोणसरी ग्रामविकास मंडळ मुंबई, मुंबई तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग इथं सुद्धा सहावी ते आठवीसाठी एक जागा आणि नववी ते दहावीसाठी एक जागा ही आलेली आहे. त्यातले एक माध्यम आहे मराठी आणि दुसरं माध्यम आहे इंग्रजी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की न पा म्हणजे नगर परिषद चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या ठिकाणी सुद्धा भरती निघालेली आहे. ती भरती आहे मराठी नववी दहावीसाठी एक जागा, पदवीधरमध्ये बी एडसाठी इंग्रजीसाठी आणि हिंदीसाठी एक एक जागा, नंतर सहावी ते आठवीसाठी एक जागा, पहिली ते पाचवीसाठी एक जागा आणि अकरावी बारावीसाठी एक जागा, असे एकूण पाच जागा या ठिकाणी आलेल्या आहेत नगर परिषदसाठी. त्यानंतर तुम्ही पाहू शकता संस्थेचे नाव श्री शिवाजी सर्वोदय छात्रालय भुसावळ, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यात ही आलेली आहे. तर सहावी ते सातवीसाठी एक जागा आलेली आहे, सहावी ते आठवी इंग्रजीसाठी एक आणि गणित विज्ञानसाठी एक आणि नववी ते दहावी गणितासाठी एक जागा इथं आलेली आहे. त्यानंतर पाहू शकता अडावद परिसर शिक्षण मंडळ अडावद, तालुका चोपडा आणि जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्यात सुद्धा ह्या जागा आलेल्या आहेत. एकूण ह्या पाच जागा आहेत. त्या पाच जागांसाठी आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर कोणकोणत्या याच्यासाठी आले, प्राथमिक किंवा माध्यमिक? तर प्राथमिकसाठी एक जागा आलेली, सॉरी दोन जागा आहेत, सहावी ते आठवीसाठी दोन जागा आणि नववी ते दहावीसाठी एक जागा. आता ह्या ठिकाणी आपण फक्त पाहतोय की एवढ्या जागा आल्यात म्हणजे आपल्याला अंदाज येईल की या ठिकाणी अप्लाय करायचा किंवा नाही, या संस्थेत जागा आहेत का नाही, हे आपल्याला याद्वारे कळून येईल. त्यानंतर पाहू शकता नर्मदा शिक्षण प्रसारक मंडळ भुसावळ, याआधी एक भुसावळची जाहिरात पाहिली होती, ही दुसरी आहे. त्या ठिकाणी सुद्धा तीन पदे आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर पाहूया कृष्णाई शिक्षण संस्था चिखला तालुका वाई. वाई या ठिकाणी शिक्षण सेवक माध्यमिक विभागासाठी दोन जागा आहेत, बाकी कोणत्याही साठी काही जागा शिल्लक नाही. त्यानंतर नगर परिषद खापा जिल्हा नागपूर, नागपूरसाठी सुद्धा जागा अवेलेबल झालेल्या आहेत. तर नागपूरसाठी सुद्धा तुम्ही पाहू शकता जातीनुसार किंवा आपले जे काही ग्रॅज्युएशन असतील किंवा सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावी, तर पाचवी ते सहावीसाठी प्राथमिकसाठी इथे जागा नाही. यांची जाहिरात फक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी दिलेली आहे. अशी एकूण इथे नऊ पदांची गरज आहे. तर प्राथमिकसाठी नगर परिषदमध्ये जागा नाही. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सह्याद्री बहुजन विद्या मंदिर, याआधी आपण ती पाहिली आणि दुसरी जाहिरात यांची आहे पाचवीसाठी पाच जागा, सहावी ते आठवीसाठी एकूण सात जागा, नववी ते दहावीसाठी तीन आणि अकरावी ते बारावीसाठी तीन जागा. त्यानंतर कोरेगाव म्हणजेच विद्याप्रसारक मंडळ कोरेगाव तालुका आणि जिल्हा सातारा यासाठी आधी साताऱ्यासाठी जी पाहिली होती फक्त माध्यमिकसाठी या ठिकाणी गरजेची जागा आहे आणि पदांची संख्या फक्त एकच आहे. त्यानंतर पाहू शकता Secondary Education Society New English Junior College या ठिकाणी सुद्धा जागा अवेलेबल आहेत. तर पदवीधर शिक्षक म्हणजेच माध्यमिकसाठी दोन एक जागा आहे, नंतर उच्च माध्यमिकसाठी सुद्धा एक जागा आणि कॉलेजसाठी सुद्धा दोन जागा अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जिल्हा जळगावमध्ये आहे. त्यानंतर पाहू शकता भालचंद्र नेमाडे संचलित ज्योती मंदिर ज्योती मंदिर आणि ज्ञानपीठ पद्मश्री भालचंद्र नेमाडे कनिष्ठ महाविद्यालय सांगवी भूता यावल जिल्हा जळगाव या ठिकाणी सुद्धा पाच जागा आपल्याला आलेल्या आहेत. त्या पाच जागांसाठी सुद्धा आपण अप्लाय करू शकता. प्राथमिकसाठी इथे जागा नाही, फक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी जागा आपल्याला इथे दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर पाहू शकता Shivaji high school K S Patil junior college Kura Kakoda तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव, तसेच संचलित श्री शिवाजी हायस्कूल वडोदा मुक्ताईनगर जिल्हा जळगाव. जळगावसाठी या जागा आलेल्या आहेत. नववी ते दहावीसाठी एक जागा, सहावी ते आठवीसाठी दोन जागा आणि पाचवीसाठी दोन जागा, अशा प्रकारे ह्या जागा आपल्याला पाहायला मिळतील. तसेच तसंच यानंतर आपण पाहतोय की संस्थेचे नाव अंजनी ग्रुप दुय्यम शिक्षण प्रसारक मंडळ हिंगोली बुद्रुक, तसेच तालुका धरणगाव आणि जिल्हा जळगाव. या आधीची जळगावची, त्यानंतर सुद्धा ही जळगावचीच भरती आपण पाहत आहोत. तर पाचवीसाठी एक जागा म्हणजेच माध्यमिकसाठी एक जागा, उच्च माध्यमिकसाठी दोन जागा, अशा चार जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता जनता शिक्षण संस्था वाई या ठिकाणी आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे अजून एक संस्थेत सुद्धा चौदा जागा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. त्यानंतर नृसिंह शिक्षण प्रसारक मंडळ इंदोली, तालुका कराड, जिल्हा सातारा. साताऱ्यामध्ये या ठिकाणी सुद्धा प्राथमिकसाठी जागा नाही आहे, फक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी तीन जागा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता खंडाळा विभाग शिक्षण समिती, तालुका खंडाळा आणि जिल्हा सातारा या ठिकाणी याआधी पण पाहिलं होतं, त्यानंतर पण पाहतोय की या ठिकाणी एकवीस पदं आलेली आहेत आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठीच ही जागा आहे, प्राथमिकवाल्यांसाठी इथेही जागा नाही. एकूण ह्या एकवीस जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर पाहू शकता सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज मंडळ अशा संगमनेर, मगाशीच आपण पाहिलं होतं संगमनेरसाठी, त्यासाठी सुद्धा इथं आपण पाहू शकता अनुदानित पाचवीसाठी पाच जागा, सहावी ते आठवीसाठी सात जागा, नववी दहावीसाठी तीन जागा आणि चौथीसाठी तीन जागा. त्यानंतर पाहू शकता नृसिंह प्रसारक मंडळ आताच पाहिलं. त्यानंतर लोक शिक्षण मंडळ जळगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी पाचवीसाठी एक जागा, माध्यमिकसाठी तीन जागा आणि एक इंग्रजी माध्यमचा आसन म्हणजे एकूण चार जागा आणि उच्च माध्यमिकसाठी एक जागा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता श्री छत्रपती विद्यालय या ठिकाणी सुद्धा शंभर टक्के अनुदान माध्यमिकसाठी एकूण पाच जागा आहेत, या प्राथमिकसाठी इथेही जागा नाही. त्यानंतर काळेश्वरी शिक्षण प्रसारक मंडळ मांढरदेव, तालुका वाई, वाईच्या यादी या ठिकाणी सुद्धा मा प्राथमिकला जागा नाही, फक्त माध्यमिकसाठी दोन जागा आलेल्या आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्ही प्रायमरी जिल्हा परिषदची ही जागा आहे, झेडपीची चिखली आणि जागा आहेत तर त्यात फक्त दोनच जागा आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता श्री मुकुंद महाराज शिक्षण मंडळ आटके, तालुका कराड, दादा बापूसाहेब पाटील आटके यांच्या ठिकाणी सुद्धा चार जागा आहेत माध्यमिकसाठी, प्राथमिकसाठी जागा नाही. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी सुद्धा एक जागा आहे, ती सुद्धा माध्यमिकवाल्यांसाठी आहे. त्यानंतर श्री बापूजी महाराज शिक्षण प्रसार मंडळ जिल्हा बुलढाणा, बुलढाण्यातली पहिली जाहिरात आपण पाहतोय, त्या ठिकाणी सुद्धा चार जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता ग्रामसेवा समिती वडनेर भोलोजी, तालुका नंदुरबार, जिल्हा बुलढाणा बुलढाणा या ठिकाणी सुद्धा सहा जागा आहेत. आणि आपण पाहतो इथली दुसरी जाहिरात असेल. आपण फक्त आपण ज्या जागांवरती आपण चर्चा करतोय म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपण ह्या ठिकाणी अर्ज करू शकतो किंवा नाही. त्यानंतर बुलढाण्याची तिसरी श्रीकृपा माध्यमिक शाळेची जाहिरात आहे, इथे फक्त एकच वॅकन्सी आहे. त्यानंतर पाहू शकता बुलढाण्यामधली दुस चौथी जाहिरात गुरुदेव जनहित शिक्षण संस्था पळशी झाशी या ठिकाणी सुद्धा एकच जागा आहे. त्यानंतर मलकापूर या ठिकाणची जिल्हा परिषदची जी भरती या ठिकाणी सुद्धा तीनच जागा अवेलेबल करून दिलेल्या आहे. त्यानंतर पंचक्रोशी शिक्षण मंडळ रहिमतपूर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी माध्यमिकची एक जागा आणि इंग्रजीसाठी माध्यमिक ती इतर विषयांसाठी एकूण सहा जागा आणि उच्च माध्यमिकसाठी तीन जागा. त्यानंतर जिल्हा परिषदची जी जागा आहेत त्या ठिकाणी फक्त पाचच जागा दिलेल्या आहेत, एक्स्ट्रा कोणतीही जागा नाही. त्यानंतर मोरणा शिक्षण प्रसारक मंडळ तालुका पाटण जिल्हा सातारा या ठिकाणी पाच जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता मुकुंद महाराज शिक्षण मंडळ अटके तालुका कराड या ठिकाणी सुद्धा चार जागा आहेत. त्यानंतर अभिनव सांस्कृतिक मंडळ मालेगाव कॅम्प प्राथमिक शाळेसाठी तर फक्त दोन जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर पाहू शकता गोविंद महाराज शिक्षण मंडळ तळई तालुका एरंडोल जिल्हा जळगाव या ठिकाणी सुद्धा पाच जागा आहेत. त्यानंतर कस्तुरीबाई नंदराम मंत्री माध्य विद्यालय कासोदा तालुका एरंडोल जळगावमध्ये इथे सुद्धा तीन जागा आहेत. त्यानंतर पाहू शकता शारदा विद्या प्रसारक मंडळ साखळी गट साखळी या ठिकाणी सुद्धा एकूण पाच जागा आहेत. इथं प्रायमरीला एक जागा, बाकीच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी जागा आहे. त्यानंतर जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ तालुका यावल जिल्हा जळगाव या ठिकाणी चार जागा आहेत, पण प्राथमिकला कोणतीही जागा इथे मिळणार नाही. त्यानंतर संस्थेचे नाव शिवाजी सर्वोदय छात्रालय भुसावळ जळगावची शाळा आहे, इथे तीन जागा आहे. प्राथमिकला कोणत्याही प्रकारची जागा तिथं दिसून येत नाही. त्यानंतर पाहू शकता सासवड प्रायमरीची जाहिरात आहे, चार जागा आहेत एकूण. चार जागांसाठी आपण इथं प्रयत्न करू शकता. त्यातली एक फक्त प्रायमरीसाठी एक जागा आणि माध्यमिकसाठी तीन जागा. त्यानंतर कृष्णामाई शिक्षण प्रसारक मंडळ धामणे तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा दोन जागा आहे उच्च माध्यमिकसाठी. त्यानंतर नगर परिषद दर्यापूर जिल्हा अमरावती उर्दू माध्यमाच्या जागा आहे चारी, पण इतर कोणतीही जागा इथे दाखवली गेलेली नाही. त्यानंतर जय भवानी विद्यालय पाचवड तालुका खटाव यासाठी माध्यमिक विभागात फक्त एक जागा आहे. त्यानंतर पाहू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती सिंदखेड राजा या ठिकाणी सुद्धा दोन जागा निघालेल्या आहेत. दोन्ही जागा माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी राखीव. त्यानंतर पाहू शकता कोयना एज्युकेशन सोटाय सोसायटी तळदेव तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी पाचवी ते आठवीसाठी आठ जागा आणि नववी ते दहावीसाठी आठ जागा, एकूण सोळा जागा या ठिकाणी उपलब्ध. प्राथमिकसाठी कोणतीही जागा उपलब्ध नाही दाखवत.
त्यानंतर माध्यमिकमध्ये एक जागा, तर ही जागा आहे श्री सेवागिरी शिक्षण प्रसारक मंडळ पुसेगाव. त्यानंतर बाकीच्या ठिकाणी पाच जागा माध्यमिकच्या या ठिकाणी दाखवल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता वर्णे ग्रामविकास मंडळ मुंबई संचलित श्री काळभैरव विद्यालय वर्णे, तालुका वर्णे, जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा माध्यमिकसाठी दोन जागा, उच्च माध्यमिकसाठी एक जागा. त्यानंतर कार्यालय नगर परिषद देसाईगंज, जिल्हा गडचिरोली पवित्र प्रणालीद्वारे जी काही शिक्षक भरती आहे, तर एन पी देसाईगंज प्रायमरी जी जाहिरात आलेली आहे फक्त सहा जागांसाठी आलेली आहे. प्रायमरीसाठी पाच जागा आणि माध्यमिकसाठी एक जागा. त्यानंतर जी शिक्षण प्रसारक मंडळ कुर्डुवाडी नूतन विद्यालय हायस्कूल कुर्डुवाडी माढा, जिल्हा सोलापूर. तर शिक्षण सेवक जे पद आहे उच्च माध्यमिकसाठी दोन्ही पण आणि दोन्ही जागा फक्त उच्च माध्यमिकसाठी. त्यानंतर पाहू शकता पंचक्रोशी रहिमतपूर, आता याआधी ही जाहिरात आपण पाहिलेली. त्यानंतर सह्याद्री शिक्षण संस्था सातारामध्ये दोन पदे आहेत, तर ते दोन पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. प्राथमिकसाठी पद नाही. त्यानंतर हुतात्मा मंडळ वडगाव संचलित जयराम स्वामी विद्या मंदिर खटाव, जिल्हा सातारा यासाठी सुद्धा आपण पाहू शकता एकूण सहा जागा इथं आहे. प्राथमिकसाठी दोन, बाकीच्या उरलेल्या जागा दोन उच्च माध्यमिक आणि दोन माध्यमिकसाठी जागा आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता संस्थेचे नाव आहे डुडुगाव राजा एज्युकेशन सोसायटी देऊळगाव राजा. त्यानंतर या ठिकाणी सुद्धा एकूण अठरा जागा आहेत, तर प्रायमरीसाठी एक जागा आणि माध्यमिकसाठी बाकीच्या जागा दाखवल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर यशवंत शिक्षण संस्था सुरू, तालुका वाई, जिल्हा सातारा इथं एकूण अकरा जागा आहे. सर्व जागा ह्या माध्यमिकसाठी असते असतील, प्राथमिकसाठी जागा नाही. त्यानंतर अजिंक्यतारा शिक्षण संस्था शाहूनगर शेंद्रे, तालुका शेंद्रे, जिल्हा सातारा या ठिकाणी एकूण पाच जागा आहे. प्राथमिकसाठी तीन व बाकीची माध्यमिकसाठी एक आणि उच्च माध्यमिकसाठी एक जागा. त्यानंतर रक्ष रयत शिक्षण संस्था सर्वांची वेट करत होते, सर्व ह्याच भरतीसाठी वाट पाहत होते. तर याचे काय असणार आहे, ज्या जागा असणार आहे एकूण आठशे चौदा जागा आहेत. याचं डिटेल ॲनालिसिस आपण चॅनलवरती टाकणार आहोत. तर कोणत्या जातीसाठी किंवा कोणत्या प्रवर्गानुसार कोणती किती जागा आहेत आणि माध्यमिकसाठी उच्च माध्यमिकसाठी आणि या सगळ्या विना मुलाखत जागा आहेत, त्यामुळे खूप जागा या रयत शिक्षण संस्थेच्या आलेल्या आहेत. आपल्याला परवापासनं पोर्टलला सुद्धा या जाहिराती दिसतील. फक्त आपण एक आढावा घेऊ शकतो की एवढ्या जागा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढची जाहिरात पाहू शकता, सोसायटी अमरावती सोसायटीची जी काही सा आहेत त्यामध्ये पाहू शकता आपल्याला एकूण पाच जागा जा मिळणार आहे. त्यानंतर श्री सरस्वती शिक्षण समिती जानेप तालुका मेहकर डिस्ट्रिक्ट बुलढाणा या ठिकाणी नऊ जागा आहे. प्रायमरीसाठी दोन जागा, इतर जागा माध्यमिकसाठी राखीव. त्यानंतर राजमाता जिजाऊ शिक्षण संस्था चिखली या ठिकाणी फक्त दोन जागा, एक प्रायमरीसाठी आणि एक उच्च माध्यमिकसाठी. त्यानंतर हिंगणघाट प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी यामध्ये पंधरा जागा आहेत, प्रायमरीसाठी दोन जागा, इतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर पाहू शकता कल्पना पूर्व माध्य शाळा चुलाड स्वर्गवासी सेवक रामजी पारधी कनिष्ठ टमा म्हणजे तुमसूर जिल्हा भंडारा, भंडारामध्ये या जागा आलेल्या आहेत. ती आठ एकूण जागा आहेत. प्राथमिकसाठी एक जागा, बाकीच्या सर्व जागा माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी सात जागा उरलेल्या दिलेल्या आहेत. त्यानंतर पाहू शकता श्री मस्कोजी बिरुजी बुरुनगाला एज्युकेशन सोसायटी शेवगाव, तर ही साठी जी काय भरती आलेली आहे तर त्यात पाहू शकता तुम्ही एकूण दहा जागा आहे. प्रायमरीसाठी कोणतीही जागा दाखवली नाही, सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी सर्व जागा दहाच्या दहा आहेत. त्यानंतर पाहू शकता ओंड शिक्षण मंडळ याचा ओंड आणि तालुका कराड जिल्हा सातारा यासाठी सुद्धा एकूण पाच जागा आलेल्या आहेत आणि सर्व जागा माध्यमिकसाठी आलेल्या आहेत. त्यानंतर सिद्धेश्वर प्रसारक मंडळ सुलतानपूर तालुका लोणार जिल्हा बुलढाणा या ठिकाणी तीन जागा आहे, एक प्रायमरीसाठी बाकी माध्यमिकसाठी. त्यानंतर भीमाशंकर शिक्षण प्रसारक आर्वी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी पाचवीसाठी दोन जागा, म्हणजेच फक्त आपण सांगू शकतो की प्राथमिकसाठी जागा, इतर जागा कोणतीही नाही. त्यानंतर पाहू शकता छत्रपती शिवाजी शिक्षण मंडळ वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा बऱ्याचशा जागा उपलब्ध आहेत. एकूण आठ जागा ह्या असतील, प्राथमिकसाठी एक जागा, बाकी उच्च माध्यमिकसाठी बाकीच्या उरलेल्या सविस्तर जागा असतील. ते ही जाहिरात तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा पाहू शकता. त्यानंतर आदर्श शिक्षण संस्था आताच पाहिले की दोन जागा तिथं आहे. त्यानंतर कुर्डुवाडीची सुद्धा दोन जागा अवेलेबल आहेत आणि त्यासुद्धा उच्च माध्यमिकसाठी. त्यानंतर पूर्ण बापूजी साळुंखे विद्यालय असवली तालुका खंडाळा जिल्हा सातारा त्या ठिकाणी सुद्धा शिक्षण सेवकची दोन, दोन्ही एक माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी दोन जागा आहे. त्यानंतर पाहू शकता नगरपालिका मेहकर नगरपालिकेमध्ये सहा जागांसाठी मागणी आलेली आहे आणि सर्व प्रायमरीसाठीच आलेली आहे. त्यानंतर ग्रामविकास एज्युकेशन सोसायटी धुदळगाव याच ठिकाणी सुद्धा ई डब्ल्यू एससाठी एक जागा, म्हणजेच ती जागा फक्त आहे माध्यमिकवाल्यासाठी, इतर कोणतीही जागा नाही. त्यानंतर नेहरू शिक्षण संस्था अंतरी खेडेकर चिखली जिल्हा बुलढाणा या ठिकाणी उच्च माध्यमिकसाठी एक जागा आलेली आहे. त्यानंतर दाताळा शिक्षण संस्था बहुउद्देशीय संस्था बुलढाणा जिल्ह्यातील आहे. डी एस हायस्कूलमध्ये ह्या जागा सर्व आहेत. ह्या जागा एकूण सात जागा एकूण आपल्याला पाहायला मिळतील आणि प्रायमरीसाठी एक जागा, उर्वरित सगळं माध्यमिक व उच्च माध्यमिकसाठी ह्या जागा असतील. त्यानंतर पुढील जागा काय अपडेट आहे आपण त्या व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.